नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण आज काटाळवेढा या ठिकाणी आहोत. काटाळवेढा या ठिकाणी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह अ, चालू आ- चा चालू असून आज त्याची सांगत आहे. या संदर्भामध्ये अ, काटाळवेढ्याचे काही ग्रामस्थ आहेत, हे यांच्याशी आपण संपर्क साधून काय म्हणतात त्यांच्याशी आपण बोलूया.
आमच्या काटाळवेढा गावामध्ये सन एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आज तागायत गेली चाळीस वर्ष अखंड हरिनाम सप्ताहाचा अखंड सेवा या ठिकाणी चालू आहे. खरं तर त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये फार मोठा जमीन आसमानाचा फरक फरक आहे. त्यावेळी आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाचे मार्गदर्शक आदरणीय कैलासवासी मुरलीधर बळवंत गुंड, त्याचबरोबर माजी सरपंच बारकुशेठ जनाजी भाईक, त्याचप्रमाणे भाऊसाहेब महाराज केरू भाईक, त्रिंबक गोपाळा गुंड, त्याचप्रमाणे माजी सरपंच पोपटराव मंजाबा भाईक या सर्व मंडळींनी अतिशय खडतर परिस्थितीतून या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली. गेली आज या अखंड हरिनाम सप्ताहाला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. खरं तर त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यात फरक असा आहे की त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू करायची म्हणजे अत्यंत तारेवरची कसरत होती आणि ती खरं तर या महायुतीच्या निमित्तानं ही जी पाच लोक मी तुम्हाला नाव घेतली या मंडळींनी खऱ्या अर्थानं परिश्रम घेऊन हा अखंड हरिनाम सप्ताह उभा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि तेव्हापासून आज तागायत मी देखील चाळीस वर्ष या अखंड हरिनाम सप्ताहावर हे समोर आमच्या शेजारी असलेले सर्व सहकारी आम्ही गेली चाळीस वर्ष या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये नेहमीच वारकऱ्यांची सेवा असो किंवा गावच्या विकास जडणघडणीमध्ये असो, असंच या ठिकाणी काम आम्ही करत आलेलो आहोत.
या ठिकाणी मी काटाळवेढा गावचा संजय गुंड आपल्या ग्रामीण कट्टामध्ये सहभागी होत असताना प्रथमतः तुमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आज तुम्ही आमच्या गावामध्ये आलात आणि आमच्या खंडूशेठ भाईक यांनी जे सांगितलं की पंच्याऐंशी वर्षापूर्वी पंच्याऐंशी सालापासून हा जो अखंड नामयज्ञ चालू आहे, खडतर प्रवासामध्ये ग्रामीण भागामध्ये दुर्मिळ परिस्थिती असताना, दुष्काळी वातावरण असताना या ठिकाणी गावातील तन्मनधनाने सर्व गावकरी एकत्र येऊन आणि जी नावं त्यांनी घेतली त्यांच्या सहकार्यातून खऱ्या अर्थानं अखंड नामयज्ञ चालू झाला. आम्ही तीन तप म्हणजे प्रतिवर्षी पण तीन पंढरी या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. सुंदर असं योगदान आणि राष्ट्रीय कीर्तनकार आणण्याचा मानस आम्ही केला. नंतर आमच्या गावातले सर्व तरुण सहकारी पुणे या ठिकाणी जाऊन, मुंबई या ठिकाणी जाऊन, नगर या ठिकाणी नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं जाऊन त्यांनी आम्हाला या गावासाठी या धार्मिक कार्यामध्ये अथक असं परिश्रम आणि या ठिकाणी आर्थिक असं पाठबळ दिलेलं आहे. आणि त्या पाठबळातून खऱ्या अर्थानं आमच्या गावाच्या या संप्रदायामध्ये अखंड नामयज्ञामध्ये मोठी अशी उंची वाढली गेली आणि आज आम्ही या चाळीसाव्या वर्षामध्ये या अखंड नामयज्ञाची आज आम्ही सांगता करत आहोत.
या ठिकाणी आज आज रोजी या स अखंड हरिनाम सप्ताहाचा काला काला आहे. याला जवळजवळ चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षापूर्वी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला आणि आज तागायत चाळीस वर्ष हा अखंड चालू आहे. यामध्ये गावातील सर्व सहकारी मित्र, जुने जाणते मा जुने जाणती माणसं आणि सगळ्यांचा खूप मोलाचा सह सहभाग असतो. या सहभागातून त्यांच्या आर्थिक सहकार्यातून हा सप्ताह अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, या सप्ताहामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकीय गटतट नसतो. सर्व गटातील लोक एकत्र येतात आणि हा सप्ताह अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध पार पडतो.
आणि आणि संपूर्ण अन्नदानाचा साथ गेली आज चाळीस वर्षे
आणि ह्या सप्ताहामध्ये सांगायची बाब एवढी की या संपूर्ण सप्ताहाच्या सप्ताहाच्या काळामध्ये संपूर्ण आलेल्या सर्व ग्रामस्थांना, पाहुण्यांना अन्नदान दिलं जातं. या अन्नदानासाठी गावातील काही तर सहकारी एकत्र येतात आणि त्यांचे ग्रुप पाडून प्रत्येक पंक्तीचा खर्च तो ग्रुप सांभाळतो.
चाळीस ऐंशी
अशा पद्धतीने या सप्त्याचं नियोजन चाळीस वर्षापासून अखंडित चालू आहे.
चाळीस वर्षे.
अखंड हरिनाम सप्ताह काटाळवेढा श्री काटेश्वर महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह एकोणीसशे पंच्याऐंशी साली या सप्त्याला सुरुवात झाली. जसं आता आमचे खंडूशेठ बाईक संजय गुंड आणि गुंड आरवाय सरांनी सांगितलं त्याप्रमाणेच त्या काळातील माजी सरपंच मुरलीधर बळवंत गुंड यांनी या सप्त्यास सुरुवात केली. त्या काळात आता ज्या सुखसुविधा आहेत त्या नव्हत्या. मग अन्नदान असन तर तेच पुढारी मंडळी ज्यांनी पुढाकार घेऊन हा सप्ताह चालू केला त्यांच्याच घरी जेवणं वगैरे आणि वारकऱ्यांची सोय व्हायची. आता त्यानंतर जसं दिवस गे जात गेले तसं तरुण मंडळी या अखंड हरिनाम सप्त्यात सहभागी झाले आणि ह्या नियोजन करत असताना तसा तसा या सप सप्त्याला उंची वाढत गेली. या आता दहा दहा पाच वर्षापासून काही तरुण मंडळी या सप्त्यात चांगला सहभाग घेत आहेत आणि या सप्त्याची उंची वाढत आहे. संपूर्ण आठ दिवसाच्या कालखंडात पाहिलं तर प्रवचन सेवा असेल, कीर्तन, भजन, जागर, अन्नदान मोठ्या भक्तिमय वातावरणात या ठिकाणी संपन्न होते. सध्याच्या स्थितीत पाहिलं तर काटाळवेढा गावचे सरपंच पियुषदादा गाजरे असतील, युवा उद्योजक राहुल गुंड, साहेबराव पवार आणि माजी उपसरपंच अजित शेठभाई, गणेश पवार, संदीप वाघ, सुदर्शन खटाटे असे अनेक या सप्ताह मोठं करण्यामध्ये अनेक व्यक्तींचे नावं आहेत, आता ते सगळेच घेता येणार नाही, पण या सगळ्यांचा नियोजनात मोठा वाटा आहे. या सर्वांच्या सहकार्याने हा सप्ताह चालू आहे आणि इथून पुढच्याही काळात हा याला कुठं खंड पडणार नाही आहे. सर्व सहकारी ज्याप्रमाणे आमच्या मार्गदर्शक व्यक्तीनं हा सप्ताह चालू ठेवला आहे त्याप्रमाणेच आम्ही सरपंच पियुष गाजरे असतील, राहुल गुंडा असेल, अजित भाईक, हे आम्ही सर्व आमचे सहकारी गणेश पवार वगैरे हे ह्या सप्त्याला मोठी उंची देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा अखंड काटेश्वर महाराजचा अखंड हरिनाम सप्ताह असाच मोठा मोठा होत जाणार आहे. धन्यवाद.
श्री काटेश्वर महाराजांच्या प- पावनभूमी मौजे काटाळवेढे या ठिकाणी जो चालणारा हा नामयज्ञ आहे, हा मागील चाळीस वर्षापासून चालत आलेला आहे. आमचे आजोबा कैलासवासी अ, मुरलीधर बळवंत गुंड यांनी या नामयज्ञाची सुरुवात या ठिकाणी केली. तो नामयज्ञ असाच वर्षानुवर्ष पुढे नेण्याचा आम्ही अखंडित प्रयत्न करणार आहोत आणि सर्व युवक सहकारी मिळून आमचे ज्येष्ठ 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 मार्गदर्शक यांचा सल्ला घेऊन आम्ही असाच हा नामयज्ञ पुढे सुरू ठेवणार आहोत आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी असेल तर ती भरून काढण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
गेली चाळीस वर्ष गेली चाळीस वर्ष हा नामयज्ञ मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरा केला जातो. याची उंची दिवसेंदिवस वाढत चाललेली. सर्व तरुण सहकाऱ्यांच्या मदतीने या सप्त्याला जास्तीत जास्त मोठं स्वरूप देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस असतो. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तर सर्व तरुण सहकारी या ठिकाणी परिश्रम घेत असतात आणि अधिक उंची या सप्ताहाला देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
कसं आहे कार्यक्रम चालतो तेवढं
हे अखंड हरिनाम सप्त्याचा सांगतेचा कार्यक्रम आज आणि सर्व तरुण सहकाऱ्यांचं या का अखंड यज्ञासाठी सगळ्यांचा सहभाग असतो. मी सगळ्यांचे स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, काटाळवेढा.
तुका म्हणे भुवंतरी आम्ही मरे निरधारी. ज्ञानदेव तुकाराम झाले समाधान तुमचे देखिले चरणा. अरे पूर्वाधिक पणायचे सापडे लोचना. आ तुका म्हणे भोग निवारीला आला. आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळती. आ सकळा गुणवंत तुम्ही बाळा. अरे तुका वाई तारी उभा प्रेमस प्रेमसारथी गोविंदाची ओवाळती. बाळा मृडाने मुग्धा ओवाळती परमानंदा. नामा म्हणे केशवाची कोणी राहिलो संकटी. आरती ज्ञानराजा.
आमटी बिमटी.
प्रत्येक दिवशी हरिपाठाचं जे हरिपाठ करण्याचं काम करतात, त्यामध्ये हरिभक्त पांडुरंग गणाजी भाई, भाऊसाहेब गांजे, मारुती वाळू, शंकर महाराज भाई, बबन केरू भाई आणि बाळनाना भाई यांचा या ठिकाणी.